Maharashtra Sandesh News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बौद्धांच्या धार्मिक स्थळांचे व्यवस्थापन बौद्धांच्या ताब्यात द्या. सांगली जिल्हाधिकारी कार्यालयावर निदर्शने करत आंबेडकरी समाज आक्रमक. 1949 साली पारित करण्यात आलेला बुद्धिस्ट टेम्पल ऍक्ट रद्द करावा. महाबोधी महाविहार Buddha Gaya डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जन्मभूमी महू तसेच दीक्षाभूमी नागपूर येथील व्यवस्थापन बौद्धांच्या ताब्यात असावे या मागणी करता भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू doctor Bhimrao Yashwantrao Ambedkar the Buddhist Society of India राष्ट्रीय कार्याध्यक्ष तथा समता सैन्य दलाचे अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली महाविहार Buddha Gaya आंदोलनाचे जनक अनागरिक धम्मपाल यांच्या जयंतीनिमित्त व दि बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाचे द्वितीय अध्यक्ष सूर्यपुत्र भैय्यासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतिदिनाच्या औचित्याने आझाद मैदान मुंबई तसेच महाराष्ट्र राज्यातील सर्वच जिल्हाधिकारी कार्यालयावर बुधवार दिनांक सप्टेंबर 17 रोजी भारतीय बौद्ध महासभा, भिक्खू संघ, समता सैनिक दल, श्रामणेर बौद्धाचार्य, केंद्रीय शिक्षक शिक्षिका, उपासक उपासिका, बहुजन समाजातील समविचारी संघटना, विविध मंडळे, बुद्ध विहारे यांच्या संयुक्त विद्यमाने आंदोलने व मोर्चे आयोजन करण्यात आले होते. याचाच एक भाग म्हणून जिल्हाधिकारी कार्यालय सांगली येथे आंबेडकरी जनसमुदाय व बहुजन समाजातील विविध संघटना यांच्या वतीने बुधवार दिनांक सप्टेंबर 17 रोजी आंदोलन करण्यात आले व विविध मागण्याचे निवेदन जिल्हाधिकारी सांगली यांना देण्यात आले.
महाबोधी बुद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात. महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात. बीटी ऍक्ट 1949 रद्द.
यावेळी बौद्धांची धार्मिक स्थळे बौद्धांची ताब्यात द्या या घोषणांनी पूर्ण जिल्हाधिकारी कार्यालय परिसर दणाणून निघाला.
बीटी ऍक्ट 1949 रद्द.
यावेळी विविध वक्त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले व सदर मागण्या लवकरात लवकर मान्य न झाल्यास इथून पुढच्या काळामध्ये तीव्र आंदोलन छेडण्यात येईल व याची संपूर्ण जबाबदारी प्रशासनाचे असेल असा इशारा देण्यात आला.
भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा भीमराव साहेब तुम आगे बढ़ो. भीमराव साहेब तुम आगे बढ़ो.
यावेळी मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
धार्मिक स्थळ.
संघटक. आज 17 सप्टेंबर हा अनागरिक धम्मपालांचा जन्मदिवस आहे. तो जगभर पाली भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. याचं औचित्य साधून भारतीय बौद्ध महासभा ही भारतातल्या तमाम बौद्धांची मातृसंस्था आहे. त्या संस्थेच्या विद्यमानं संपूर्ण देशभर प्रत्येक कलेक्टर ऑफिसवर आमचे जन आक्रोश आंदोलन चालू आहे. त्याचा एक भाग म्हणून सांगली जिल्हा कार्यालयावर आम्ही हे आंदोलन करत आहोत. आमची मुख्य मागणी तीन आहेत. त्यापैकी पहिली मागणी जी आहे ते महाबोधी विहाराचं जे व्यवस्थापन आहे ते 9 सदस्यांचं व्यवस्थापन आहे. या 9 सदस्यामध्ये 4 बौद्ध सदस्य आहेत, 4 हिंदू आहेत व एक पदसिद्ध गया जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आहेत. त्याच्यामध्ये पण असे अट घातलेली आहे की गया जिल्ह्याचे जिल्हाधिकारी हिंदू असतील तरच ते सदस्य म्हणून राहतील, तरच त्यांना निर्णय प्रक्रियेमध्ये भाग घेता येतील. ते बिगर हिंदू असतील तर त्यांना कोणताही अधिकार राहणार नाही. त्यामुळे मेजॉरिटी ही 5 हिंदूंची होते आणि मायनॉरिटी ही 4 बौद्धांची होते. मिटिंग बोलवताना सुद्धा ही 4 बौद्धांना बोलवत नाही, यांचे हे 5 लोक बोलवतात, मिटिंग घेतात, निर्णय घेतात आणि कामकाज करतात. खरं म्हणजे हे भारतीय संविधानातील अनुच्छेद 25चं उल्लंघन आहे. अनुच्छेद 25 प्रमाणे आम्हाला धार्मिक स्वातंत्र्य आहे. अनुच्छेद 26 प्रमाणे धार्मिक संस्थांचं जे व्यवस्थापन आहे त्याच धर्माच्या समूहाला ते व्यवस्थापन करता येतं. आणि अनुच्छेद 29 नुसार सांस्कृतिक हक्क जे आहेत ते सांस्कृतिक हक्क देखील त्या समूहालाच आहे. परंतु या ठिकाणी सगळ्याच नियमाचं उल्लंघन होत असून आमच्यावर अन्याय होत आहे. गेले 130 वर्ष हे आंदोलन चालू आहे. हे आंदोलन अनागरिक धम्मपाल यांनी चालू केलेलं आहे. आज तागायत हे आंदोलन चालू आहे. खरं म्हणजे BT act 1949 हा जो ॲक्ट आहे तो भारतीय संविधान लागू व्हायच्या अगोदरचा ॲक्ट आहे. हा ॲक्ट भारतीय संविधान लागू ऑटोमॅटिक तो कॅन्सल होतो, परंतु तिथल्या व्यवस्थापनाने केवळ दांडगावा करून मनुष्यबळाचा वापर करून त्या कायद्याच्या आधारे तिथलं व्यवस्थापन त्यांनी हातात घेतलेलं आहे. जगभरातला बौद्ध उपासक त्या ठिकाणी येत असतो, जगभरातून लाखो आणि कोटी रुपयाचे धम्मदान देत असतो. हे भारतामध्ये बौद्ध विहारांचा विकास होण्यासाठी, बौद्ध समाजाची प्रगतीसाठी हे धम्मदान असतं. परंतु हे जे काय मनुवादी वर्चस्व आहे हे वर्चस्व बौद्धांच्या कल्याणासाठी, बौद्धांच्या विकासासाठी हे निधी न वापरता ते इतर मार्गाने तो निधी हडप करतात. हे थांबण्यासाठी आज आमचं आंदोलन फेब्रुवारीपासून चालू झालेलं आहे. फेब्रुवारीमध्ये पहिला टप्पा झालेला आहे. हा जो टप्पा आहे दुसरा आंदोलन आहे. या आंदोलनामध्ये आम्ही 1 महिन्याची त्यांना मुदत देणार आहे. 1 महिन्यामध्ये जर सरकारने याच्यावर निर्णय नाही घेतला तर तिसऱ्या टप्प्यामध्ये भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय